नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण कोजागिरी निमित्त इथे आज आपण मसाला दूध तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतं, पौष्टिक आहे. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. चला सुरुवात करूयात. तर इथे एक पातेलं गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलं. खालती बेसला साधारण 1 टेबलस्पून पाणी घालायचं आणि यामध्ये एक मोठा कप भरून मी यामध्ये फुल क्रीम फुल फॅट दूध घालतीये. आता यामध्ये उकळतानाच आपल्याला केशरच्या 7 ते 8 काड्या घालायच्यात. खाली बेसला पाणी घालण्याचं कारण म्हणजे दूध अजिबातही करपत नाही. आता छान ह्या दुधाला उकळी काढून घेऊयात. दुधाला उकळी येते तोपर्यंत इथे 4 भिजवलेले काजू आणि 4 भिजवलेले बदाम मी घेतेय. खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. आता हे जे बदाम भिजवलेले आहेत ह्याच्यावरचं कवर आपल्याला काढून टाकायचं आहे. जी साल आहे ती काढून टाकायची. भिजवून काजू आणि बदाम घातल्यामुळे हे दूध अतिशय पौष्टिक देखील होते, म्हणून मी भिजवून घेतलेले आहेत. 4 काजू आणि 4 बदाम खलबत्त्यामध्ये आता आपण काढून घेऊयात. मस्त. आता त्यानंतर इथे साधारण 1 टेबलस्पून इथे मी खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहेत. ह्यासुद्धा भिजत घातलेल्या होत्या साधारण 4 ते 5 तास. ह्यासुद्धा साधारण 1 चमचाभर घालून घेऊयात आणि खलबत्त्यामध्ये हे सर्व जिन्नस छान असे दरदरे कुटून घेऊयात. तर बघू शकाल अजिबातही फाईन पेस्ट केलेली नाहीये, असं दरदरं ठोकरच ठेवलेलं आहे. आता दुधाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. मस्त. आता परत एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये उकळी आल्यानंतर साधारण 2 चमचे हे जे आपण वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं. ह्या मिश्रणामुळे दुधाला छान दाटसरपणा देखील येतो आणि चवही अतिशय सुंदर लागते. आणि त्याच पद्धतीने हे आपण भिजवून घेतलेले आहे त्याच्यामुळे पौष्टिकता देखील आणखीन वाढण्यास मदत होते. आता यामध्ये अगदी 2 चिमूट यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. कलर येण्यासाठी हळद आवर्जून घाला, अतिशय सुंदर कलर येतो. मिक्स करून घेऊयात. मस्त. अजून एक उकळी काढून घेऊयात. तर बघू शकाल छान अशी दुधाला इथे मस्त अशी उकळी आलेली आहे आणि किती सुंदर हे दूध दिसतंय बघू शकाल. इथे तुम्ही रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. म्हणून 2 चिमूट अगदी हळद घालणं अतिशय गरजेचं आहे. आता दुसरी उकळी आली की यामध्ये चवीनुसार साखर घालायची. तर साधारण 2 टेबलस्पून यामध्ये मी साखर घालतेय. गोडीप्रमाणे साखर तुम्ही ॲडजस्ट करू शकता, कमी जास्ती करू शकता. मिक्स करून घेऊयात आणि साखर विरघळेपर्यंत छान अशी परत एक ह्याला उकळी काढून घेऊयात. मस्त. तर बघू शकाल छान अशी दुधाला इथे साधारण तिसरी उकळी आपली येते आणि मस्त हे दूध आपलं थोडंसं आटलेलं देखील आहे. असं आटवून घ्या दूध म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. इवन तुम्ही गार जरी हे दूध प्यायलात तरीसुद्धा अतिशय चवीला सुंदर लागते. तर रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. अतिशय सुंदर लागतं हे दूध चवीला.
मस्त. तर आता छान असं हे दूध आपलं तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी साधारण पाव चमचा यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड सर्वात शेवटी घाला म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात. तर हे मस्त असं आपलं मसाला दूध इथे बनवून तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. ह्या कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून हे मसाला दूध तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आता हे मसाला दूध गरमागरम आपण छान असं सर्व करून घेऊयात. इवन हे दूध तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून गार जरी सर्व केलं तरीसुद्धा अतिशय सुंदर लागतं. मस्त. तर इथे मी हे मसाला दूध छान असं गरमागरम सर्व करून घेतेय आणि बघू शकाल काय दाटसर क्रीमी असं छान ह्याला टेक्स्चर आलेलं आहे. अतिशय सुंदर झालेलं आहे. यावरती केशरच्या काड्या घालून घेऊयात सजावटीसाठी. वा, जबरदस्त, काय सुंदर हे दूध दिसतंय, बघू शकाल. रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे आणि अतिशय रिच झालेलं आहे. क्रीमीनेस ह्याच्यामध्ये ॲड झालेला आहे, जे आपण काजू बदाम भिजवून घेतलेले होते त्यामुळे. आवर्जून अशा पद्धतीने हे मसाला दूध तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेला करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.